आचार्याणां कर्मठानां मठानां वेद्यां विद्यां तत्त्वमिथ्यात्ववादः मर्त्याभावाद्वासनावाशितानां तत्रत्यानामंडजानां तदानीम. कर्मठानां म्हणजे कर्मशील असणाऱ्या, आचार्याणाम आचार्यांच्या गुरूंच्या, मठानाम मठांच्या, वेद्याम म्हणजे जाणत्या वैदिकांच्या, मर्त्याभावात म्हणजे अशा मनुष्यांचा संचार नसल्यामुळे, तत्रत्यानाम म्हणजे तेथे वास करणाऱ्या, अंडजानाम म्हणजे पक्ष्यांच्या, वाशितानी म्हणजे आवाज, कलारव, वासना परंपरा, तत्व मिथ्यात्ववादः म्हणजे प्रपंच सत्य अथवा मिथ्या असा वाद, इति विद्याम म्हणजे असे जाणून घे, तदानीम असा अर्थ. विद्यादेवी सरस्वती व्यंकटनाथाचार्यांना सांगते, मठांमध्ये कर्मशील अशा शास्त्राध्ययन करणाऱ्या शिष्यांचा वास असला पाहिजे. त्यांनी केलेला वाक्यार्थ प्रपंच सत्य अथवा प्रपंच मिथ्या असा वाक्यार्थ ऐकू आला पाहिजे. पण तुम्ही जर संन्यासाश्रम स्वीकार केला नाहीत तर या वैदिकांना कोणताही आधार नसेल, मठ ओसाड पडतील, मठातील गुरु ज्ञानी निघून जातील आणि या मठांमध्ये कोणी राहत नसल्यामुळे त्यांचे खंडहर बनेल आणि तेथे पक्षी येऊन वास करतील. त्यावेळी त्या पक्ष्यांचा फडफडाट, त्यांचा कोलाहल, त्यांचा आवाज हाच जणू प्रपंच सत्य अथवा मिथ्या असा वाद असेल, तत्वमिथ्यात्व वाद असेल.